की आमचा टर्नओव्हर आधी असायचा वार्षिक 1.25 करोड, 1.25 करोड.
अच्छा.
अँड ॲज ऑफ नाव आत्ताच्या हल्लीच्या सिच्युएशनला 2025 मार्च एंडिंगला व्हिडिओ बनतोय, ऑलमोस्ट 200 करोड प्लस आपण टर्नओव्हर ॲज ऑफ नाव करतोय. चेंजेस करावेच लागतील. तुम्हाला असं वाटत असेल की नाही, आमचं फिक्स कस्टमर आहेत, बांधलेले कस्टमर आहेत, त्यांना हेच पॅटर्न चालतं. आता नऊवारी साडी साहेब महाराष्ट्रात विकली जाते. मागच्या 10 वर्षात आणि आज किती मोठा गॅप आहे तिचा.
खूप खूप खूप.
आणि हे डोक्यातून कॉन्सेप्ट काढून टाका की सो अँड सो व्यक्ती 20 वर्षापासून व्यापार करतोय, मग आम्ही त्यांना कसं काही टफ देऊ. टफ द्यायचीच नसते आपल्याला. काय भांडण नाही करायचे, फायनान्शियली त्यांच्यासोबत नाही लढायचं. आपल्याला फक्त आणि फक्त आपली कॉन्सेप्ट, आपली वस्तू, आपली क्वालिटी, आपले रेट्स आणि त्या क्वालिटीकडे आणि आपल्या कॉन्सेप्टकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं की कुठं ना कुठं ग्रोथ होईल.
बरोबर.
ते सेम ॲज it is आम्ही केलेलं आहे. मला असं वाटतं की जे एज्युकेटेड लोक आहेत आणि ते 12, 15, 20 हजाराचा जॉब करण्यापेक्षा जर तुम्ही इथं 25 हजारची इन्व्हेस्टमेंट केली ना, तुम्ही आरामात तेवढा पैसा कमवू शकतो. एका पीस मागे 400-500 रुपये कमवणं काहीच मोठी गोष्ट नाही. दिवसाला 8-10 पीस ओनली फॉर तुम्ही दुकान नसलं तरी चालेल, घरी बसल्या सोशल मीडिया मार्फत तुमचा फ्रेंड्स ग्रुप असेल, फॅमिली ग्रुप असेल, नातेवाईकांचा ग्रुप असेल, कुठेतरी शेअर करा. फेसबुकला कुठले तरी आलतू फालतू स्क्रोल करण्यापेक्षा, रील्स बघण्यापेक्षा काहीतरी क्रिएटिव्ह वर्क करा. मी आधीच बोललो की अपग्रेड व्हावंच लागेल.
Yes yes yes.
क्रिएटिव्ह वर्क नाही करणार तर आपण थांबूनच जाऊ. सुरतमध्ये जवळजवळ 70,000 स्टोअर आहेत तिथं कपड्यांचे मिल आहेत, स्टोअर आहेत, होलसेलर्स, मॅन्युफॅक्चरर्स.
कपड्याचे फक्त.
तर कुठंतरी पोचायचं तर घरून निघावं लागेल ना, तेव्हाच तर पोचू ना.
अच्छा. 100%. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
सर, धन्यवाद.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
माझं नाव संदीप आहे, संदीप राजपूत, आणि आम्ही महाराष्ट्रामधून येतो. महाराष्ट्रामधून म्हणजे आम्ही खानदेश हा विभागातून येतो. आणि खरं तर आमच्या इथं 12 आउटलेट्स आहेत आणि मागच्या 24 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आपण हा व्यवसाय करतो. बिलकुल अगदी छोट्याशा स्टोअरपासून आपण सुरुवात केलेली आणि आता ते स्टोअर, जसं की आमचा टर्नओव्हर आधी असायचा वार्षिक 1.25 करोड, 1.25 करोड.
अच्छा.
अँड ॲज ऑफ नाव आत्ताच्या हल्लीच्या सिच्युएशनला 2025 मार्च एंडिंगला व्हिडिओ बनतोय, ऑलमोस्ट 200 करोड प्लस आपण टर्नओव्हर ॲज ऑफ नाव करतोय.
अच्छा.
त्याच्यात साडीज, रेडीमेड सेक्शन झालं, त्याच्यात दुपट्टा, पेटिकोट, ब्लाऊज, एथनिक वेअर आणि ते पण स्वतः फॅक्टरी, स्वतः मॅन्युफॅक्चरर्स आहेत. आणि मला वाटतं ही कॉन्सेप्ट आम्ही आणणार आहे. मी असं नाही बोलत आम्ही पहिले आहेत, पण नक्कीच कुठंतरी टॉप 10मध्ये आमचा नंबर लागतो सुरतमध्ये अशी कॉन्सेप्ट, कारण की वन रूफ अंडर, एका छताखाली आपण एक सिंगल सिंगल सेट प्रोव्हाइड करतो. आधी असं असायचं की कुणालाही जरी पर्चेसिंग करायची असेल तर मॅन्युफॅक्चरिंगकडे जावं लागायचं.
हां.
मॅन्युफॅक्चरिंगचं कसं असायचं, एक आर्टिकलमध्ये तुम्हाला 120 पीस कंपल्सरी घ्यावे लागत असत मॅन्युफॅक्चरला.
अच्छा. Okay okay.
ती कॉन्सेप्ट आम्ही 120च्या फक्त 4 पीसावर आणून ठेवली आहे, रेट ॲज it is. म्हणजे एक छोटासा ज्याला 25, 30, 40, 50 हजार रुपये इन्व्हेस्ट करून घरापासून बिझनेस स्टार्ट करायचा असेल त्याच्यासाठी एकदम उत्तम आणि परवडेबल आणि प्रॉफिटेबल स्टोअर आम्ही इथं ओपन केले आणि सक्सेसफुली आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्र मी आणि महाराष्ट्रात जाऊ द्या आणि भारतातही जाऊ द्या, मी जवळजवळ 53 कंट्रीजमध्ये 53 देशात विदेशात मी एक्सपोर्ट करतो आणि स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो.
अच्छा.
आणि त्यातल्या त्यात मी काहीतरी अनकॉमन म्हणजे काहीतरी एकदम वेगळं, जसं की ॲज अन एक्झाम्पल सांगायला गेलं की जसं पार्लेजी बिस्किट आहे, पार्लेजी बिस्किट मला वाटतं प्रत्येक स्टोअरला मिळतं, प्रत्येक पानच्या दुकानात मिळेल, किराणा स्टोअरला मिळेल, मेडिकलमध्ये मिळेल.
अच्छा. येस.
ती वस्तू विकायचीच नाही. मी कॉन्सेप्ट अशी आपली की तुमच्या कुठेही तुम्ही गाव खेड्यातून, तालुक्या प्लेस, डिस्ट्रिक्ट प्लेसमधून जर तुम्ही येत असाल तर प्रोडक्ट असं देईल की नियर बाय 50, 60, 100 किलोमीटर ते प्रोडक्ट तुम्हाला भेटायला नाही पाहिजे आणि कस्टमर ते आवर्जून आवर्जून घेऊन जातील.
हां, बरोबर.
त्यांची रेट सेगमेंट एवढी प्रॉपर ठेवलेली आहे. आणि सर्वात आधी मी सीझन प्ले करतो. सीझन प्ले करायचं म्हटलं तर समर आहे, उन्हाळा आहे, तर उन्हाळ्यात कुठल्या वस्तू विकल्या जातील, कॉटन विकले जाईल, लॉन कॉटन विकले जाईल, त्याच्यानंतर मल कॉटन विकले. कॉटनमध्ये 10 प्रकार आहेत. आपण म्हणतो की कॉटनची साडीज आहे, कॉटनची साडीज 120ला पण नाही, कॉटनची साडीज 3000 पर्यंत पण जाते. तसं आपल्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये भरपूर काही डील करतो. आणि खरं म्हणजे स्पेशली आपले महाराष्ट्रीयन जे लोक आहेत, मी प्रत्येक व्हिडिओत बोलतो की थोडा कुठेतरी कम्फर्ट झोनमध्ये जातात आणि कुठेतरी युवा जो वर्ग आहे आपला बिझनेसच्या पलीकडे आहे, काहीतरी वेगळ्याच त्यांना असं वाटतं की नोकरी करायची आहे. नो डाऊट एज्युकेशन नंतर एक सेफर साईड नोकरी तो बेस्टच आहे, पण नोकरी मी हे नाही बोलत की नोकरी सोडून तुम्हाला व्यापार करायचा आहे. नोकरी ॲज वेल ॲज तुम्ही बिझनेससुद्धा करू शकतात. हे फालतूचे जसे पॉलिटिशियन लोकांचे स्टेटस, बड्डे हे ते ठेवण्यापेक्षा मी बोलतो की 4 व्हरायटीचं आर्टिकल स्टोरी स्टेटसला ठेवा, रेट लावून कुठेतरी याचा चांगला तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल आणि तुम्ही बिझनेसच्या कडे वळाल.
100.
आणि माझ्याकडे जो येणारा वर्ग आहे कम्प्लिटली प्रत्येक कास्टिझमचा आहे, प्रत्येक रिलिजनचा आहे. असं काही नाही की फक्त महाराष्ट्राचेच क्लायंट येतात, पण हां महाराष्ट्राचे माझे क्लायंट्स आहेत, महाराष्ट्राचे आपले मराठी लोक आहेत, त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी वेगळीच पॉलिसी आहे, वेगळे आर्टिकल्स आहेत, वेगळे काहीतरी बेनिफिट्स आम्ही नक्कीच द्यायचा आम्ही आमचा प्रयत्न असतो.
हां. येस. हां. प्रेक्षकांनो, सरांनी पहिल्या रिटेकमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, पण आपण त्यांच्याकडून सगळं काढणार आहोत आज. <laughs> सर, मलाही सांगा, तर आपल्या त्या महाराष्ट्रामधून एका ग्रामीण भागातून येऊन सुरत सारख्या ठिकाणी एवढं मोठं साम्राज्य निर्माण करणं ही काय खूप सोपी गोष्ट नाही आहे प्रेक्षकांनो.
नाही आहे सर, नाही आहे.
तर मला हे सांगा, ज्यावेळेस तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय घेतला तर त्यावेळेस नेमकं कोणता दृष्टिकोन पुढे ठेवून यामध्ये एंट्री केली होती?
बघा सर, कुठल्याही गोष्टी त्यांना माणसाने ना अपडेट आणि अपग्रेडेशन असायला खूप गरजेचं आहे. जर तुम्ही जी गोष्ट 1980मध्ये होत होती आणि तीच गोष्ट जर आजही करत असाल तर काही अर्थ नाही आहे.
येस. 100%.
अपडेट अपग्रेडेशन भरपूर असे हजारो लाखो एक्झाम्पल आहेत नोकियापासून सॅमसंगपर्यंत, ते कन्वर्ट नाही झाले, आज कुठे सॅमसंग कुठे. तर Right सिच्युएशनला तुम्ही कुठेतरी स्विच करायला पाहिजे.
Yes yes.
जसं की माझं एज्युकेशन मी BE झालेलं आहे, बॅचलर ऑफ इंजिनियर. मी 5 वर्ष एक कॉर्पोरेट सेक्टरला जॉब केलेला माणूस आहे.
हां.
2015ला जेव्हा भावाची फर्मला मी जॉईन केलं तेव्हा काहीतरी माझं IT बॅकग्राऊंडचं नॉलेज होतं. कुठेतरी आम्ही इंडिया मार्ट, त्यानंतर जस्ट डायल चालायचं, तिथं आम्ही कुठेतरी आमची पॅकेज घेऊन कस्टमर डायव्हर्ट केले आम्ही.
हो.
त्यानंतर मग हळूहळू यूट्यूबचं सबस्क्रिप्शन फ्री आलं, जिओने आणलं, मग आम्ही Channels open केले, सोशल मीडियाला आम्ही आलो.
Yes yes. Yes yes.
जे म्हणता ना की भरपूर टिकटॉक स्टार जे आहेत आज करोडपती झालेत, कारण की ते इन्स्टावर कन्वर्ट झाले.
Yes yes yes. हो,
कन्वर्ट जसं असायलाच पाहिजे. सेम बिझनेस आहे. आता कोणी म्हणत असेल की मी 1999 पासून हीच वस्तू विकतोय, माझ्याकडे हीच वस्तू विकली जाते, तर कुठं ना कुठं ते क्लोज होईल.
पॉसिबल नाही आहे.
मी म्हणतो की तुम्हाला अपडेट, अपग्रेडेशन, चेंजेस करावेच लागतील, चेंजेस करावेच लागतील. तुम्हाला असं वाटत असेल की नाही आमचं फिक्स कस्टमर आहेत, बांधलेले कस्टमर आहेत, त्यांना हेच पॅटर्न चालतं. आता नऊवारी साडी साहेब महाराष्ट्रात विकली जाते.
बरोबर.
मागच्या 10 वर्षात आणि आज किती मोठा गॅप आहे तिचा.
खूप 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 झाला या.
आज खेड्यागावात सुद्धा ड्रेसची फॅशन आलेली आहे, Three piece कॉन्सेप्टची फॅशन आली, कुठेतरी साडी कमी होत चाललेली आहे, रेडीमेड सेगमेंट वाढत चाललेला आहे, कारण की त्यांनी पण अपग्रेडेशन आणलंच आहे.
Yes yes, 100%. Yes yes.
कन्वर्ट होताच आणि कन्वर्ट व्हायलाच पाहिजे.
100%.
सेम जसं आमचा छोटा बिझनेस होता, आम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला गेलो.
Yes.
Social media जेव्हा न होती, जेव्हा सुरत यायचं होतं, असे भरपूर कस्टमर, एकदम रिअल फॅक्ट सांगतो की आधी रेफरन्सने कस्टमर यायचे.
हां.
सोलापूरने एक व्यक्तीने रेफरन्स दिला की सुरत जा, सुरतला स्वस्त मिळतं. पण जेव्हापासून सोशल मीडिया आली ना, प्रत्येक गावातला कोपऱ्यातला व्यक्ती सुरत येतोय माल घेण्यासाठी. त्यांना असं असं वाटायचं की जसं की नाशिकच्या आजूबाजूला येवला, निफाड, पिंपळगाव आहे, त्यांना असं वाटायचं की फक्त नाशिकच हब आहे कपड्यांसाठी. त्यांना माहीतच नव्हतं सुरत काय आहे. पण सोशल मीडियाने त्यांना पूर्ण दाखवलं, सोशल मीडिया पूर्ण जग दाखवलं, त्यांनी सुरत दाखवलं.
बरोबर बरोबर.
लोकल पर्चेसिंग करणं, जसं नाशिक, पुणा, औरंगाबाद, नागपूर, मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीज असतील तिथं पण होलसेल आहेत. त्याच्यात याच्यात आपला अंतर सांगतो मी काय.
येस.
एक तर रेटचा व्हेरिएशन तर डेफिनेटली येणारच आहे, 20-25% रेटमध्ये फरक येईल. रेटच्या पलीकडचा जो विषय आहे तो आहे कॉन्सेप्ट. मला काय माहिती ती कधी त्यांनी विकत आणली नाही, कधी ते विकतायत.
बरोबर.
सुरत ही अशी वस्तू एकदम लेटेस्ट, आणि त्यातल्या त्यात मी हे नाही बोलत की सुरत आले म्हणजे साईड ड्रेसेसला यायला पाहिजे, मराठी माणसाचं स्टोअर आहे तिथंच यायला पाहिजे. मी स्वतः बोलतो, माझ्याकडे असे कस्टमर येतात साहेब. आता 2 दिवसापूर्वीचं एक्झाम्पल आहे की त्यांना स्टोअर ओपन करायचं होतं. आता चाललाय मार्च, मग त्यांना विचारलं स्टोअर कधी ओपन करायचं, ते बोलले की मेच्या सेकंड वीकला.
हां
नाही तर मी त्यांना बोललो करूच नका 2-3 महिने.
हां.
कारण की सीझनच नसतं. मे, जून, जुलै ऑफ सीझन आहे. ऑगस्टमध्ये रक्षाबंधनच्या आधी 10 दिवसापूर्वी तुम्ही स्टार्टअप घ्या, कारण की तुमचा मोरल डाऊन होईल.
बरोबर.
आणि हे गाईडलाईन देणं खूप महत्वाचं आहे. इथं भरपूर लोक तुम्हाला बोलतील की नाही नाही घेऊन जा, विकला जाईल माल. मी माल तोच देतो जो विकला जाईल.
<chuckles> बरोबर आहे. हं.
माल तो देणार नाही जो तुम्ही स्टक व्हाल, तुमचा मोरल डाऊन होईल, कुठेतरी तुम्ही हारणार, संयम तुमचा सुटेल, 3 महिने झाले वस्तू विकली जात नाहीये, कसं काय करायचं.
हं.
ते छोट्या छोट्या गोष्टी इम्पॉर्टन्स आहेत. आणि प्रत्येक माणूस, प्रत्येक शॉपकीपर किंवा ओनर ते फक्त आपला बिझनेस धंदा करायच्या मार्गावर लागलेला आहे, हे इन्फॉर्मेशन कस्टमरपर्यंत देत नाही.
बरोबर आहे.
कारण की भरपूर कस्टमर असे असतात साहेब की ऑफ सीझनमध्ये बिझनेस स्टार्ट करतात, जिथं सीझनच नाही आहे.
हां, बरोबर.
मी बोलतो की आपल्याकडे दसरा, रक्षाबंधनपासून आपले सर्व सर्व फेस्टिवल स्टार्ट होतात. रक्षाबंधन, दसरा, मग नवरात्र येते, गणपती येतात, मग दिवाळी येते, दिवाळीनंतर मग लग्न सराई स्टार्ट होते.
येस, येस. एका पाठोमाग.
मग तिथपर्यंत एकदम फुल ऑन सीझन असतं मे पर्यंत.
हं.
आणि सर्वात डाऊनफुल जो असतो मे, जून, जुलै, 3 महिने असतो.
बरोबर.
3 महिन्यात शांत बसायचं असतं, पर्चेसिंग लिमिटेड करायची असते. आणि हे डोक्यातून कॉन्सेप्ट काढून टाका की सो अँड सो व्यक्ती 20 वर्षापासून व्यापार करतोय, मग आम्ही त्यांना कसं काही टफ देऊ. टफ द्यायचीच नसते आपल्याला.
हं.
काय भांडण नाही करायचे, फायनान्शियली त्यांच्यासोबत नाही लढायचं.
हं.
आपल्याला फक्त आणि फक्त आपली कॉन्सेप्ट, आपली वस्तू, आपली क्वालिटी, आपले रेट्स आणि त्या क्वालिटीकडे आणि आपल्या कॉन्सेप्टकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं की कुठं ना कुठं ग्रोथ होईल.
बरोबर. हं.
ते सेम ॲज it is आम्ही केलेलं आहे.
येस.
सुरतमध्ये जवळजवळ 70,000 स्टोअर आहे तिथं कपड्यांचे मिल आहेत, स्टोअर आहेत, होलसेलर्स, मॅन्युफॅक्चरर्स.
कपड्याचे फक्त.
तर कुठंतरी पोचायचं तर घरून निघावं लागेल ना, तेव्हाच तर पोचू ना आपण.
अच्छा. 100%.
हाच विचार करू इथं मारवाडी गुजरात यांच्या यार त्यांच्या पिढ्याने पिढ्या गेलेल्या आहेत, आपण कसं काय उभं राहू? आम्ही स्वतः स्टार्टअप केलेला बिझनेस आहे.
हो, हो.
आमचा काही फायनान्स, म्हणजे आमचा काही फॅमिली बिझनेस नाही आहे. पण आज तुम्ही रँक बघून घ्या, सोशल मीडियाला साईड ड्रेसेस सर्च करा, प्रत्येक प्लॅटफॉर्मला आम्ही अवेलेबल.
Yes, yes.
इवन गुगल रिव्ह्यू, लोक जे परचेस करून जातात त्यांनी रिव्ह्यू दिलेले आहेत की आम्ही कसा माल देतो, कशा प्रकारे देतो, काय आमचे रेट्स आहेत, आमची सर्व्हिस कशी आहे.
हं. Yes, yes.
A to Z सर्वच गोष्टी बिझनेसमध्ये बघाव्या लागतात.
तर ज्यावेळेस एखाद्या युवकाला स्टार्टअप चालू करायचं असतं, तर त्याच्यापाशी एक दुविधा मनस्थिती असते, की बाबा मला स्टार्टअप चालू करायचंय, मग ते खूप मोठंच असलं पाहिजे, छोटं जर केलं तर ते म्हणजे त्याला तो मेंटॅलिटी तो प्रिपेअर राहत नाही त्या गोष्टीला.
सर, सर्वात आधी ना ही मेंटॅलिटी आपल्याला सेट करावं लागेल. जर तुम्ही विचार करत असाल की तुम्हाला स्टार्टअप स्टार्ट करायचं आहे आणि तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम आहे पण तुम्हाला दुकानच पाहिजे, मग त्याच्यात इंटेरियरच पाहिजे, AC पाहिजे, कॅबिन पाहिजे, मग त्याचे काचेचे सेल्फ पाहिजे, असं काही नसतं.
हां. हां. हं. हां. हां. येस.
तुम्ही स्टार्टअप 25-30 हजारापासून घरी बसले सुद्धा करू शकतात. कारण की सोशल मीडियाने इवन मला सुद्धा समटाईम मी स्क्रोल करतो फेसबुक, इन्स्टा रील, काहीतरी प्रोडक्ट आवडलं ना तर मी त्याचं काहीच बॅकग्राऊंड बघत नाही.
हं.
सरळ बघतो, प्रोडक्ट छान आहे, प्राईस म्हणजे व्यवस्थित आहे, जातो, परचेस करतो आणि काहीतरी मागवतो.
बरोबर आहे.
म्हणजे इवन क्लॉथिंग, सॉक्स, what ever जे मला आवडतं ते. तर कारण की मला युनिक वाटतं, मी बघितलं नाही असं ते सोशल मीडियाला बघितल्यानंतर वाटतं काहीतरी युनिक आहे.
बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की जे एज्युकेटेड लोक आहेत आणि ते 12, 15, 20 हजाराचा जॉब करण्यापेक्षा जर तुम्ही इथं 25,000ची इन्व्हेस्टमेंट केली ना, तुम्ही आरामात तेवढा पैसा कमवू शकतो.
Yes, yes.
एका पीस मागे 400-500 रुपये कमवणं काहीच मोठी गोष्ट नाही. दिवसाला 8-10 पीस ओनली फॉर तुम्ही दुकान नसलं तरी चालेल, घरी बसल्या सोशल मीडिया मार्फत तुमचा फ्रेंड्स ग्रुप असेल, फॅमिली ग्रुप असेल, नातेवाईकांचा ग्रुप असेल, कुठेतरी शेअर करा.
हां.
फेसबुकला कुठले तरी आलतू फालतू स्क्रोल करण्यापेक्षा, रील्स बघण्यापेक्षा काहीतरी क्रिएटिव्ह वर्क करा. मी आधीच बोललो की अपग्रेड व्हावंच लागेल.
Yes, yes, yes.
क्रिएटिव्ह वर्क नाही करणार तर आपण थांबूनच जाऊ. सिम्पल कॉन्सेप्ट थांबून आम्ही एकदम आधीचे जर साडी ड्रेसेस ओपन केलं तुम्ही, आमच्या 8-10 वर्षापूर्वीचा जर व्हिडिओ बघितला, आम्ही बिलकुल अगदी 12 बाय 12 म्हणजे 12 इंटू 12 स्क्वेअर फूटमध्ये आम्ही स्टोअर चालवायचो तेव्हा.
Yes, बरोबर आहे सर. हां. अच्छा.
आणि आपल्याकडे आता 12 स्टोर आहेत आणि प्रत्येक स्टोर हे 14,000 15,000 स्क्वेअर फीटचं आहे.
अरे बापरे, खूप मोठी गोष्ट.
ठीक आहे, कारण की आम्ही तसं कन्वर्ट होत गेलो प्रत्येक गोष्टीसाठी, नवीन नवीन पॅटर्न्स आणत गेलो, नवीन नवीन फॅब्रिकमध्ये एक्सपेरिमेंट गेली की काय आपल्याला विकायचं आहे, आपले कस्टमर कसल्या कुठल्या याच्या असायला पाहिजे.
हं. येस. हं.
आणि आम्ही स्पेशली सीझनला प्ले करत गेलो.
हां.
जसं आता आम्ही मेनली 2 सीझन प्ले करतो. एक ईद रमजानचं सीझन प्ले करतो.
हां, हां.
ईद झाल्यानंतर आम्ही सीझन डायरेक्टली कन्वर्ट होतो, म्हणजे दिवाळी, त्याच्या आधी रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनच्या अगोदर मग एक बकरी ईद येते छोटीशी, त्या सीझनला प्ले करतो.
<chuckles> येस.
समरचे आम्ही प्ले करतो. आणि ऑल ओव्हर इंडियाचे जेवढे स्टेट आहेत त्यांना आम्ही वॉच करतो की कुठल्या स्टेटमध्ये, जसं आता प्रत्येक स्टेट, भारतात प्रत्येक स्टेटचं एक फेस्टिवल वेगळे.
हां. हं.
पोंगल, आता साऊथमध्ये पोंगल मोठा फेस्टिवल आहे, नॉर्थला करवा चौथ आहे, करवा चौथ आहे.
हो. Yes, yes.
जसं की ऑल ओव्हर इंडिया ईद तर मुस्लिम बांधव प्रत्येक ठिकाणी, ते ईद तर प्रत्येक ठिकाणी सेलिब्रेशन होतच होतो.
हं.
केरलाला गेलं तर केरलाला ओनम आहे.
बरोबर.
तुम्ही गेले पश्चिम बंगालला, कलकत्ताला मग दुर्गापूजा येते, नवरात्री तर खूप मोठं मार्केट आहे.
हं. बरोबर.
महाराष्ट्रात गेले कोकण वगैरे या साईडला गणपतीचं खूप मोठे मार्केट आहे. गणपतीच्या आधी खूप मोठे तिथे स्टॉल वगैरे लावतात, खूप स्टोअर वगैरे ओपन होतात त्या पर्टिक्युलर सीझनला.
हं.
तर असं आम्ही पर्टिक्युलर पूर्ण महाराष्ट्र नाही तर आम्ही कम्प्लिटली ऑल ओव्हर इंडियाचं सर्च करूनच काहीतरी आम्ही बिझनेस सेटअप करतो.
Yes, yes.
रातोरात कोणीच मोठा होत नाही. आणि राहिली गोष्ट पेशन्स, ही गोष्ट असायलाच पाहिजे, संयम ठेवायलाच पाहिजे. आणि आपल्या मराठी बांधवांना परत सांगतो एकदा की असं नसतं की तुम्ही 50,000चा माल घेऊन गेले म्हणजे ते 50,000चा माल विकल्यानंतर तुम्हाला सुरत यायचं आहे, यायची गरजच नाही आहे.
हं. बरोबर आहे. म्हणजे
तुमचा जर 50,000चा माल घेऊन गेले, 5,000चा जर विकला गेला, तुम्ही 5,000चा ऑनलाईन मागवा. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज आहे, व्हॉट्सअप आहे, ॲप्लिकेशन आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे.
हं.
असं नाही की तुम्हाला पैसे पाठवले मग माल येईल, आधी माल तुमच्या घरी उद्या मग तिथं तुम्हाला पैसे पे करायचे, एवढी सुविधा आहेत.
हो, 100% सर.
मला कधी कधी कळत नाही की 25-30 हजारासाठी लोक 300-300 400-400 किलोमीटर लांबून येतात, एक ट्रॅव्हलिंग Stay करतात, त्यांना परवडणारच नाही.
हं. येणं-जाणं खर्च. Yes, yes. हं.
तुम्ही ऑनलाईन मागवा ना, रिफंडेबलची पॉलिसी आहे, एक्सचेंज पॉलिसी आपल्याकडे आहे. सपोज हे प्रोडक्ट तुम्ही मागवलं, तुम्हाला फोटोजमध्ये व्हिडिओमध्ये छान दिसतंय, पण तुमच्या घरी आल्यावर तुम्हाला नाही आवडलं, त्याला एक्सचेंज करा, मी एक्सचेंज करून द्यायला तयार आहे ना.
हां. हो. हो, खूप छान आहे.
प्रोडक्ट्स क्वालिटी, जसं की इतकं मोठं स्टोअर आहे आपलं, इंटायर स्टोअर, आणि या स्टोअरमध्ये आपण 2 पीस, 3 पीस, कॉटन, साडीजमध्ये भरपूर प्रकार आहेत.
हं. हं.
वरती जर आल तुम्ही, तुम्हाला कळेल की आपल्याकडे जसं की किड्समध्ये 4 वर्षापासून तर 14 वर्षाच्या मुलीचे ड्रेसेस आपण बनवतो. जसे आता समर आहे, समरची थीम आपली काय असते?
हां.
कॉट सेट असते. आता कोट सेट म्हटल्यावर मी मागच्या 5 वर्षापासून कॉट सेट विकतोय.
अच्छा.
आता बऱ्याच ठिकाणी आता डिमांड यायला लागली, म्हणजे काही मार्केट एवढं स्लो आहे, त्यात ते ट्रेंड तिथं पोहोचायला एवढा वेळ लागतो. कॉट सेट, मग कॉट सेटमध्ये फॅब्रिक काय टाकायचं?
बरोबर आहे.
आता हे लिनन कॉटन आहे, आता गरमी ते सुटेबल फॅब्रिक आहे.
हो.
हे रोमन सिल्क आहे, 365 दिवस चालतं. हे फॅब्रिक रोमन आहे, रोमन विथ हँडवर्क आहे, इनर मध्ये येईल. हा जो बॅकग्राऊंडला माल आहे पूर्ण एक कप्तान स्टाईल आहे.
हां.
म्हणजे प्रत्येक ट्रेंडला तुम्हाला फॉलो करावं लागेल. असं विचारूच नका, असं विचार करू नका की नाही नाही आमच्याकडे विकलं नाही जात, आमच्याकडे डिमांड नाही आहे.
बरोबर आहे. वेळेनुसार बदलणं गरजेचं.
डिमांड कधी होईल? जेव्हा तुम्ही ठेवणार, जेव्हा तुम्ही विकणार, जेव्हा कस्टमर येईल ते बघेल, तेव्हा डिमांड क्रिएट होईल ना.
हां. येस. Yes, yes.
आणि जनरल चॉईस ऑलवेज, म्हणजे असं नका विचार करू की नाही मला नाही आवडलं म्हणून नाही घ्यायचंय. आपल्याकडे येणारा जो कस्टमर आहे तो जनरल चॉईसवाला आहे, त्याची चॉईस काय तुम्हाला माहित नाही ना, तर जनरल चॉईसनेच तुम्हाला पर्चेसिंग करायला पाहिजे.
हो.
ते इंटायर स्टोअरमध्ये पुरं आता हे जे आहे आपल्याकडे आम्ही पाकिस्तानी सूट्स म्हणतो याला सिम्पल भाषेत.
अच्छा.
कॉन्सेप्ट जी आहे टॉप बॉटम दुपट्टा 3 पीस कॉन्सेप्ट आहे आणि कम्प्लिटली साईज सेगमेंट जी आहे M to XXL size येते याच्यात.
अच्छा, म्हणजे मोठे साईज.
हा M to XXL 4 size combo segment आहे, कॅटलॉग आर्टिकल आहे. बाकी तर अनलिमिटेड आर्टिकल्स आहेत आणि बरेच जसे इन्फ्लुएन्सर आहेत जे घरून नाही पण ज्यांनी सोशल मीडियाच्या मार्फत ज्यांनी पब्लिसिटी कमवली आहे ते आज बिझनेसमध्ये आलेत, स्पेशली क्लॉथिंगमध्ये.
करतात ना.
तर मी नाव नाही घेत, असे असे इन्फ्लुएन्सर आहेत, मिलियन्स ऑफ त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि ते आपल्याकडनं माल परचेस करून त्यांच्या इन्स्टा हँडलवरती विकतात.
<laughs>
सिंगल सिंगल पर डेला 500 500 600 600 पीस विकतात.
Yes, yes, 100%.
सुरुवात करा ना, असं विचारच न करा की त्यांचा ऑलरेडी खूप फॉलोअर्स आहे, ते करतायत, आपल्याला जमणार नाही. सर्व जमतं, सर्व होईल, सर्व शक्य आहे.
ज्यावेळेस हा व्यवसाय चालू केला, एकदम छोटा व्यवसाय आज एवढं मोठं स्टार्टअप केलंय, तर याच्यामध्ये मार्केटिंग स्ट्रॅटेजीचा रोल खूप मोठा राहिला असेल.
100%.
तर मग ती मार्केटिंग स्ट्रॅटेजी त्यावेळेसची कशी होती आणि आता जर युवकांनी चालू केली ती कशा प्रकारे, म्हणजे त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट केली पाहिजे?
साहेब बघा, आपला बिझनेस हा 24 वर्षापासून आहे, तर 24 वर्षापूर्वी काय आपण सोशल मीडियाला नव्हतो.
Yes, yes.
ठीक आहे, एक कस्टमर आला, त्याला चांगली सर्व्हिस दिली, त्याला गुड क्वालिटी प्रोडक्ट दिलं, एक कस्टमरने 2 कस्टमर पाठवलेत. ते 2 कस्टमर आले, त्याला प्रोडक्ट छान दिले, प्राईस रिझनेबल दिली, क्वालिटीसोबत काही कॉम्प्रोमाइज नाही केलं.
हां.
त्या 2 कस्टमरने 20 कस्टमर पाठवले, त्या 20ने 200 पाठवले, 200ने 2000 पाठवले.
अच्छा.
कस्टमर बिलीव्ह, प्रोडक्ट्स चांगलं देणार तर रेफर करतात लोक.
100%.
वस्तू चांगली वाटली तर विचारतात लोक कुठून घेतली आहे, आणि न झिजकता लोक सांगतात सुद्धा की इथून इथून अशा अशा प्रकारे घेतली. आधी जी कॉन्सेप्ट होती अशा प्रकारेच होती, रेफरन्सची कॉन्सेप्ट होती, रेफरन्सनेच बिझनेस मिळायचा.
बरोबर आहे.
आता ठीक आहे, सोशल मीडिया आला, सोशल मीडियाला रील व्हायरल व्हायला लागली, युट्यूब आले, युट्यूबला खूप व्हिडिओ जायला लागले, लोक सर्च करायला लागले की best wholesaler in Surat, best manufacturer in Surat.
येस. yes. yes.
पण आता जी कॉन्सेप्ट आहे ती सोशल मीडियाची कॉन्सेप्ट आहे, पण आधीची जी कॉन्सेप्ट होती ते रेफरन्सची होती, रेफरन्स मिळायचा.
इकडून. अच्छा.
काय आधी रेफरन्सनेच कस्टमर यायचे, एक कस्टमरला चांगली सर्व्हिस दिल्यानंतर दुसरा कस्टमर पाठवायचा, अशा प्रकारे होती.
येस येस बरोबर.
आणि अशा प्रकारेच आपण हळूहळू बिझनेस जो आहे 2015 पर्यंत असाच आपण ग्रोथ केला. पण 2015 आणि आता 25 चालू आहे, जो 10 वर्षाचा जो ड्रास्टिक चेंजेस, जो गॅप ग्राफ आहे, ग्राफ तो आहे फक्त सोशल मीडिया.
हो, येस, 100%.
ते फक्त पॉसिबल झालं सोशल मीडियामुळे. आणि सोशल मीडियासोबत आम्ही आजही काही कॉम्प्रोमाइज नाही केली आहे. लोक आपल्याला रेफर करतात, रील्स आमचे फॉरवर्ड करतील, आमचे व्हिडिओज फॉरवर्ड करतील.
बरोबर.
जर सुरत जायचं असेल तर एकदा इथं नक्कीच जा, चांगले प्रोडक्ट आहेत, रिझनेबल प्रोडक्ट आहेत, काहीतरी वेगळे आहे, लोकांपेक्षा काहीतरी वेगळं देतात ते, क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज नाही करत, दोन पैशांचा चांगला व्यवस्थित बेनिफिट मिळेल, अशा प्रकारे लोक आपल्याला रेफर करतात.
बरोबर. येस येस. आणि सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आता हा जर व्यवसाय चालू केला समजा, तर काय होतंय, खूप सारे प्रोडक्ट तुमच्याकडे, तर मग तुम्ही महिलांनी जर हा व्यवसाय चालू केला किंवा एखाद्या पुरुषांनी चालू केला, तर तुम्ही त्यांना कोणता म्हणजे ह्या कोणते प्रोडक्ट विकायला त्यांना तुम्ही प्रोत्साहन करू शकता?
बघा, आपल्या महाराष्ट्रात ना आजही ना साडीची डिमांड खूप आहे, साडीज प्रोडक्ट खूप आहे.
हां,
तर MP, Maharashtra, Rajasthan, UP, Bihar, Jharkhand हे जे 6-7 जे आपले राज्य आहेत, आजही 70%चा रेशो आहे ना साडीचा आहे, साडीज.
राज्य. हां, बरोबर आहे.
हा, आज जर तुम्ही कुठल्या तालुक्यातून गावातून आला असाल आणि तिथं स्टोअर ओपन करायचं असेल, मी नक्कीच तुम्हाला साडीसाठी कन्वर्ट करेल. पण तुम्ही तर मेट्रो सिटीतून येत असाल, पुण्यातून, नाशिकतून, औरंगाबादमधून, मुंबईवरनं कुठेतरी चांगल्या मेट्रो सिटीतून येत असाल, नागपूर वगैरे, तर अहमदनगर वगैरे असं डिस्ट्रिक्ट, चांगल्या डिस्ट्रिक्ट प्लेसमधून, आणि तिथं तुम्हाला बुटीक स्टार्ट करायचं असेल, नक्कीच तुम्हाला रेडीमेडची कॉन्सेप्ट मी सांगू इच्छितो. कारण की हा ते डिफरन्स कस्टमर येत कुठून आहे, गावातून येतोय, तालुक्या प्लेसवरून येते, तर त्या हिशोबाने त्यांना मी कन्वर्ट करतो की तुम्ही हे नका, या गोष्टीसाठी जास्त जा, किंवा तुम्ही अर्धे अर्धे ड्रेस ठेवा, अर्धे रेडीमेड ठेवा आणि अर्धे मग बाकी उरलेली साडी ठेवा.
अच्छा. बरोबर
पण त्यांचा जर तालुका प्लेस असेल आणि तालुक्या प्लेसपासून कुठेतरी 4-5 हजार वस्तींचं गाव असेल, मी त्यांना 100% सांगतो तुम्ही फक्त साडीच स्टार्ट करा, तिथे साडीच विकली जाईल.
बरोबर. बरोबर आहे सर. Yes sir.
हा, ते Suggestion देणं पण खूप महत्त्वाचं आहे.
आता मी बघतोय आपली कंपनीमध्ये खूप सारे एम्प्लॉईज, आता पूर्ण ओव्हरऑल किती एम्प्लॉईज सगळे आपले?
माझ्या सर्व स्टोअर मिळून 325 ते 325, 330 पर्यंत एम्प्लॉईज आहेत.
आणि सर, मी मार्केटमध्ये भरपूर सारे असे व्यवसाय बघितले, तर ते ज्यावेळेस इनिशियल स्टेजला असतात आणि ज्यावेळेस ते एका चांगल्या सिच्युएशनला जाऊन बसतात, तर त्यावेळेस त्यांचा ग्राउंड, त्यांचं इन्कम वाढलेलं असतं, लोकांमध्ये नाव झालेलं असतं. पण ते एकदा नाव झालं ना, तर ते पुढे सस्टेन होत नाही. एका स्टेजला येऊन तो व्यवसाय स्टक होतो आणि नंतर जसा आधी ग्रो झाला होता तो त्याच्या पुढे जात नाही. तर त्याच्यासाठी काय सांगाल तुम्ही बरं?
सर, कसं असतं, पर्चेसिंग आहे ना, पर्चेसिंग माझी असो किंवा तुमची असो, ही आपल्या बिझनेसची खूप महत्वाची मेन जड आहे.
येस,
मूड काय म्हणतो आपण त्याला, मूड येते, मेन मूड येते, तेच आपल्याला जर भक्कम करायचे असेल तर सर्व पॅटर्न्स आपल्याला स्वतः ॲज अ ओनर मी आजही माझी कलर चार्टपासून पूर्ण टीम आहे, पण माझ्या सजेशनशिवाय पुढे आम्ही करतच नाही कुठलंही काम.
मूळ मूळ, येस, मूळ आपले. हा, बरोबर.
स्वतः इन्व्हॉल्व्ह होणं खूप गरजेचं आहे.
कम्फर्ट झोनमध्ये नाही गेलो की माणसं करून घेतील, माणसं बघून घेतील, हे करून घेतील, ते करून घेतील, असं नाही. आम्ही आजही पूर्ण एन्व्हायरमेंट जी आधी होती तीच आत्ता त्याच्यापेक्षा जास्त आहे.
येस.
त्याच्यातून आम्ही स्टक नाही झालो, थांबलेलो नाही आहेत.
बरोबर आहे.
अजून काय देता येईल, अजून काय करता येईल, पॅटर्न्स काय चाललेले आहेत, कोणती कॉन्सेप्ट आलेली आहे, काय येणार आहे.
हो.
आम्ही ऑलवेज आजही 6 महिना बिफोरची आमची कॉन्सेप्ट असते. आजच आम्ही डिसाइडेड आम्हाला दिवाळीला काय विकायचं आहे, दिवाळीत काय सेल करायचं ना, आजच कॉन्सेप्ट चाललंय फॅक्टरीमध्ये, सॅम्पल्स वगैरे बनतात.
हां, बरोबर आहे.
एवढे ॲडव्हान्स आम्ही चालतो मार्केटपेक्षा.
अच्छा, आज आपल्या महाराष्ट्राचा विचार करू आपण, महाराष्ट्राचा विचार करू आणि थोडं गुजराती लोकांचा विचार करू. आपल्या महाराष्ट्रामध्ये आजही लोक काय म्हणतात, आता जे 18 वर्ष असतील, 22 वर्षाचे असतील, त्यांना त्या वयामध्ये एक म्हणजे जास्त वयाचा माणूस मग 30-32 वर्ष असेल, 40 वर्षाचा माणूस, व्यवसाय करणं आपलं काम नाही, ते गुजरात त्यांनीच करावं, मार्केटवर त्यांनी कब्जाच केला आहे, आपण ते टिकूच शकत नाही.
हां हां
ही अशी जी माइंडसेट प्रवृत्ती बनलेली आहे, असं तुम्हाला वाटत नाही की या प्रवृत्तीमुळे काही नुकसान व्हायला लागलंय?
मला असं वाटतं सर की त्यांनी माइंडसेट केलाय, पण तसं काही वस्तू नाहीच आहे. आणि कुठेतरी जर बघायला गेलं ती गोष्ट थोडीफार येतेच कुठं ना कुठे, कारण की ते डे वन पासून बिझनेस करतायत आणि त्यांचे रेफरन्स एवढे स्ट्रॉंग असतात.
हां. हां.
आज जर कुठल्याही गुजराती बांधव माझा व्हिडिओ बघत असेल किंवा सिंधी बांधव बघत असतील, मारवाडी बांधव बघत असतील, मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्याकडे सिंधी, गुजराती, मारवाडी 1% सुद्धा कस्टमर नाही आहेत माझ्याकडे.
अच्छा.
त्याला रिझन काय? त्याला रिझन एवढेच आहे, त्यांचे सोर्सेस एवढे स्ट्रॉंग असतात. त्यांना जर बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तो भारतातल्या कोणत्या राज्यात, कोणत्या तालुक्यात राहतो, त्याला जर चेन्नईहून त्याला चेन्नईला जर स्टार्ट करायचं असेल ना एखाद्या जैन, मारवाडी, गुजरातीला, तर त्याचे रेफरन्स सुरतमध्ये 50 निघतील सॉलिड. ते आपल्या लोकांमध्ये नाही आहेत.
अच्छा. <laughs> नाही ना, खूपच डिफरंट झाला आहे.
आपल्या लोकांना स्टार्टिंग झिरोपासूनच स्टार्ट करायचं आहे.
बरोबर.
बरेच कस्टमर आपले मराठी बांधव येतात की एकदम खूप आनंद होतो त्यांना की कुणीतरी आपल्या महाराष्ट्राचा मराठी माणूस सुरतमध्ये त्याची फॅक्टरी आहे.
येस, 100%.
येतात, आनंद होतो. पर्चेसिंग करून जर समटाईम असं असतं की काही कामानिमित्त मी कुठं गेलो असेल तर ते व्हिडिओ कॉलवर बोलल्याशिवाय मालला हात नाही लावत आपले मराठी माणसं.
बरोबर आहे.
आणि त्या गोष्टीचाच मला आनंद आहे, त्या गोष्टीचाच मला आनंद आहे की म्हणजे एवढा ट्रस्ट करून तो आलेला असतो एवढ्या लांबून ट्रॅव्हल प्रवास करून. आजही मला वाटतं तुम्हाला लोणी काळभोरचे भेटले, कालच आलेले, पण सर तुमचा व्हिडिओ बघितला, आम्हाला आवडलं आणि आम्हाला तुमच्याकडनंच पर्चेसिंग करायची आहे.
येस. हो, लोणीचे.
म्हणजे त्यांना प्रोडक्ट बघण्याच्या आधी एवढं माइंडसेट करून आले असतात.
हो, 100%.
तरी मी बोलतो आणि परत ऑन व्हिडिओ बोलतोय, सुरत आल्यानंतर काही गरजेचं नाही की मी मराठी म्हणून माझ्याकडे येऊन तुम्हाला माल परचेस करायचा आहे. पूर्ण मार्केट आहे, पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करा, माझ्याकडे लास्टला या. त्यांच्यात आणि आपल्यात ड्रास्टिक चेंजेस तुम्हाला दिसेल आणि मी नाही, तुमचं मन, तुमचं आत्मा बोलेल की आपल्याला इथूनच माल घ्यायचा आहे.
येस, 100%.
एवढा मोठा डिफरन्स आहे. आणि त्यातल्या त्यात परत एकदा मी तुम्हाला बोलता बोलता बोललेलो, तुम्ही कुठल्याही कामानिमित्त सुरत येथे येत असाल, आपलं कॉर्पोरेट काम असो, लग्नात असो, कुठे काहीतरी कुठल्याही कामानिमित्त आलेत तर एकदा साई ड्रेसेसचा रेफरन्स पूर्ण सुरत कुठेही स्टे करा, हॉटेलला द्या, 20% डिस्काउंट हा मिळेलच. लालच नाही आहे. मी परत बोलतो, आपल्याकडे माल घेतला नाही घेतला, सर्वेला आले, अदरवाईज कुठं ट्रॅव्हलला निघाले असतील, सुरत स्टे करायचा असेल, कुठल्याही हॉटेलला साई ड्रेसेसचा रेफरन्स द्यायचा आहे, आमची टीम त्यांच्याशी बोलणं करून द्यायचं आहे, 20% डिस्काउंट तुम्हाला मिळणारच आहे.
हो,
याच्यात काही लालच नाही. आणि हे स्कीम फक्त स्पेशल अँड स्पेशल आपले मराठी महाराष्ट्रीयन लोकांसाठी आहे.
नाही नाही, बरोबर. धन्यवाद सर, धन्यवाद.
हा बिलकुल ही आहे. आणि आजही नाही, माझे 5-7 वर्षापूर्वीचे जर तुम्ही व्हिडिओ युट्यूबला सर्च करून साई ड्रेसेस टाकून बघितले तरी तुम्हाला हे जे बोललोय मी हे केलेलं आहे आणि भरपूर लोकांनी तिथे कमेंट्स पण केलेले आहेत.
या नाही नाही, 100% सर, 100%.
हा,
प्रेक्षकांनो, सरांनी आपल्याला कपडा इंडस्ट्रीचं पूर्ण संपूर्ण असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्याकडे भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत कपड्यांच्या. जर तुम्हाला आमच्याकडून कपडा इंडस्ट्रीबद्दल काय माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्हाला नवीन माल खरेदी करायचा आहे, नवीन स्टार्टअप चालू करायचे आहे, तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे, कोणत्याही प्रकारची मदत जर पाहिजे असेल तुम्हाला तर सरांच्या नंबरवर फोन करा, ते तुम्हाला पूर्ण असं मार्गदर्शन करायला तयार आहेत.
अजून एक विषय, सॉरी इंटरप्ट करतोय.
काय प्रॉब्लेम नाही.
जेव्हाही सुरत याल, railway station, bus depot, by flight तर ठीक आहे, आपल्या एवढे सोर्सेस नाही, बाय फ्लाईट आले जरी, कुठल्याही मीडिएटर, ऑटोवाला, हॉटेलवाला, मॅनेजर, कुठेही रोडवर फिरणारा कोणी तुम्हाला तुमचा माइंड वॉश करेल, चला तुम्हाला फॅक्टरी घेऊन जातो, तुम्हाला दाखवतो, हे प्युअर दलाल, साध्या सोप्या भाषेत बोललं दलाल आहेत दलाल, त्यांच्यासोबत तुम्हाला जायचंच नाही, कुठंच नाही जायचंय.
हो हो,
तुम्ही स्वतः जा, जिथला ऍड्रेस असेल, जिथं जायचं असेल तिथं स्वतः जायचं. कुठलाही अननोन व्यक्ती, अनोळखी व्यक्तीसोबत तुम्हाला जायचं नाही. प्युअरली ब्रोकर चिटिंग होऊ शकते, हे माइंडसेट करूनच चालायचं आहे. त्यानंतर सुरत आल्यानंतर आपली पिकअप अँड ड्रॉप फॅसिलिटी, आपल्याकडे कार ड्रायव्हर सर्व आहे, ते पिकअप ड्रॉप करतो.
अच्छा,
आणि त्यातल्या त्यात पिकअप ड्रॉप असं नाही की तुम्ही एअरपोर्टला आले 12 किलोमीटर लांब, आमचा माणूस आला घ्यायला, आमचा माणूस आला सोडायला, मग त्याच्यात असं होईल की घ्यायलाच पाहिजे मला, असा कुठलाच उद्देश नाही, असा कुठलाच फोर्स नाही.
हां,
माल आवडला, रेट आवडले, ॲटमॉस्फिअर, बिहेवियर आमच्या स्टाफचं, आमचं सर्व ओके वाटलं तरच तुम्हाला पर्चेसिंगची पुढची प्रोसेस करायची.
नाही नाही, 100% सर, 100%.
हा.
प्रेक्षकांनो, सरांनी आपल्याला कपडा इंडस्ट्रीबद्दल संपूर्ण असं नॉलेज दिलेलं आहे. आमच्याकडून तुम्हाला जर काही माहिती जर द्यायची राहिली असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्यांना फोन करा आणि कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडून मदत घेऊ शकता. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळं आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सरांचे या व्यतिरिक्तही आपण 3 व्हिडिओ बनवलेले आहेत, लॉंग व्हिडिओ, ती आपण एक सिरीज टाकणार आहोत, तर तुम्ही तेही बघू शकता. त्याच्यामध्ये साडी असेल किंवा कुर्ती असेल, आपण ते टॉपिक कव्हर केलेले आहे, तुम्ही दुसऱ्या व्हिडिओवर जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. जय हिंद.